तर मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतोय आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. परवा दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच की मंदिरामध्ये आमचा कौल कवल तोडणीचा नैवेद्य वगैरे होतो. मंदिरामध्ये देवाला नारळ वगैरे देऊन गाऱ्हाणं घातलं जातं की कौल वगैरे तोडणाऱ्या माणसाला कोणत्याही प्रकारची इना हो इजा वगैरे होऊ नये, हानी होऊ नये. गावातील या परंपरेनुसार आजपासून कवल तोडणीला सुरुवात आणि सगळेजण आता लगभग म्हणजे काही कवल तोडणीची कामं आवरायच्या याच्यावर असतील, कारण ह्याच कामावरती काय अवलंबून नसतात कोण, कारण ही कामं झाल्याच्यानंतर कुठेतरी मजुरी विजुरी करण्यासाठी सगळेजण जात असतात. तर शेतीच्या कामाला सुरुवात करताना हा पहिला टप्पा असतो कवल तोडणीचा. तर हे कवल आता तोडून ठेवून थोडेसे भारे वगैरे म्हणजे जाग्यावरती सुकवले जातात, त्यानंतर ते मळ्यांमध्ये नेऊन जातात आणि जर जवळच असेल ना मलीच्या तर तिथेच तोडून ते मलीमध्ये पसरवले जातात. तर चला आपणही सुरुवात करूया आजपासूनच. हे सर्व झाडं दिसत बघा मुंडरलेले आहेत ना, असंच कवल तोडलेलं आहे. या अशा कडप्या मारून ठेवलेल्या आहेत. खालपासून तिथून नाक्यातून स्टार्ट केलं आहे. आई आहे, मी आहे, पप्पा. बोंबील बराच चढला आहे झाडावरती, तर तोडून खडप्या करून ठेवते आहे. थोडंसं ओलं आहे ते, थोडंसं सुकल्याच्या नंतर मग त्याचे भारे बांधून डायरेक्ट मळीमध्ये घेऊन जायचे आहेत. अजून या साईडला थोडीशी झाडं आहेत, ती तोडायची आहेत.
बांधायला उचलून इकडे मी.
दोन्ही ठेव.
हा.
आतमध्ये जेवढी आपली भेटं होती ना तेवढी आता सगळे झालेत मुंडरून, म्हणजे कवल तोडून झाले त्यांचं. फक्त मुंडरले जातात, मुलामध्ये तोडत नाहीत. झाडं पूर्ण तोडून टाकायची नसतात, अशी मुंडरून टाकायची. हे आता डायरेक्ट मळीतच घेऊन जातो, बाहेरच आपल्या मळ्या आहेत. या कडाप्या अशाच ठेवल्या तिथे, ह्या फणसाच्या तोडल्यात आता. वाऱ्याने वगैरे पडतील म्हणून छोटीशी लाकडं ठेवलीत त्याचीच वरती चेपणं. ह्या फणसाच्या डाळ्या तिकडे कलबावरती गेल्या होत्या, तो एका साईडून थोडासा तोडून टाकला आहे. शेती आपली कमी असल्याच्यामुळे कवल पण आपलं कमीच असतं, जास्त नाही, कारण एवढ्या इथे कंपाऊंडमध्ये जेवढी काही झाडं आहेत ना त्याचीच कौल आम्ही तोडत असतो. ओंबील आहे, ओंबलाचा बोला आहे ना, राहू दे तिथेच.
पाणी
भाजावल करू ना त्या टायमाला हे सर्व कचरा जाळता येईल त्याच्यामध्ये. हे गवत वगैरे आहे. हा जांभळीचा पाटा बाहेर आला आहे, मला पण तोडायला लागेल. धरतील तेवढा बघायचे, नंतर पावसाळ्यातून तोडून टाकायला पाहिजे.
झाडांवरती होंबील आहे, त्याच्यामुळे असे टाकून ठेवत आहेत.
हटारायचं नाही वडून आणि हाली बोट. तसा नको मध्ये हाण ना.
तर इकडे मित्रांनो कंपाऊंडमध्ये जेवढी झाडं होती ना त्यांचं कवल झालं तोडून. ही बघा अशी मुडून ठेवले आहेत आणि हा जो हिरवा हिरवा दिसतोय ना पाला, त्याच्या खडप्या मारून ठेवलेत. आता फक्त राहिले बाहेर थोडेसे खैर आहेत, तर ते खैर आम्ही कवल तोडताना थोडेसे मुंडरत असतो, म्हणून खैराचे जे सर्व फांद्या वगैरे आहेत ना त्या भाजवलीसाठी जाळायला होतात मळीत. तर ह्या साईडला आता बाहेर खैर तोडायचे आहेत. हा इथे एक आहे, त्या साईडला इकडे एक आहे, पप्पा इकडे चढले आहेत. पूर्ण भरलेली नाही आहे. ह्याच्यातच गोरी टाकते.
सगळी भाजली आहे ना, सगळीकडे सगळी टाकायचे.
ह्या मालीमध्ये डाळ करायची आपल्याला. गोगरी टाकलं ना, गोगरीच्या वरती जे कवल तोडलेलं आहे ना ते त्याच्यानंतर वरती टाकायचं.
हा छोटासा व्हिडिओ इथेच संपवतो आहे. कामाला आता मी पण लागतो आहे, थोडंसंच राहिलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.